धुरकट धुसर असं हे वातावरणात धुकं आहे आणि रोजच्याप्रमाणे मी माझी वॉकिंगला चाललेली आहे. पक्षी इकडं उठलेली आहेत, चंद्र आकाशात आहे. आणि हे सभोवतालचं दृश्य. वाव, मस्त उडू राहिले आहे बगळे. सकाळी मस्त विहार करत आहे गगनात. हा सुतार पक्षी. आणि आपली मका बघा, बरीच कापून रोज थोडी थोडी करून येतात ते आणि रोज म्हणजे रोजच घेऊन जातात. आणि ते कोल्हारचे होते, कोल्हारवरून येतात आणि गाडीवरून घेऊन जातात रोज, कारण त्यांना रोज हिरवा चारा द्यायचा असतो म्हणून. नाही तर मग कुटी करून घेऊन गेले असते, पण मग त्यांना हिरवाच चारा घालायचा होता त्याच्यासाठी. बघूया आपण एखादा कणीस. चला बरं, स्वीटकॉर्न बनवायला, काहीतरी बनवायला. झालेले ते तसे नेलेले दोन मी जपून ठेवले, आता हे दोनच नेते. बघू चांगलं लागलं खायला तर मग बनवू पुढं पुढं रेसिपीमध्ये. आणि बघा ना, अजून वातावरण कसं असं म्हणजे धुकं धुकं असं आहे, धुकं धुकं पडल्यासारखंच आहे. पण धुकं तर वरून आभाळातून काय माहिती बाई, काही समजत नाही, जमिनीचीच वाफ आहे की काय. चला तर जाऊया घरी. आपल्या चिक्कूला चिक्कू येऊ राहिलेली आहे, याला पाणी जर दिलं तर छानपैकी येतील. कळ्या येऊ राहिलेल्या आहे. कसला आवाज येतो. सागाची पानं आता कधीही पडतील. हे सारे गोळा करून न्यावं लागेल, इथं गोळा करून ठेवत असते ना. हे किती असे असे इकडं तिकडं पडतात. मागं नेलं होतं, आता पुन्हा न्यावं लागेल. आणि कालचा सगळा पालापाचोळा सारं झाडावं लागणार आहे. इकडचे पण आता कधी पडतील काय ना. सूर्याचं आगमन झालेलं आहे. अतिशय सुंदर विलोभनीय पूर्व दिशेतून आणि छान असा डोळ्यांनी पाहता येईल असं त्याचं दर्शन सुखा वाटतंय, मनमोहक.
का बरं उठली नाही म्हटलं लय लवकर आज का की 7:30 वाजून गेले, बाहेर नाही दिसली, रांगोळी नाही का काय नाही. घरं झाडले, लाईट नाही म्हणून काय बाहेर नाही आली. मग काय आरामशीरच करावं तर थंडी पण नाही वाटत ग आता. ते झाले गरम, अंगण झालंय झाडून आत्ताशी, ते बी अर्धच झालंय. दिलंय ठिकठिकाणी गोळा करून, दुपारी एक भरते. अजून इकडचं अंगण निम्म राहिलं, निम्म ठेवलं, हे इकडचं सगळं झाडून घेतलं. काय मग रांगोळी तर पुसली गेली, मग सडा मारून दुसरी रांगोळी काढायची.
चला, मी 7 ते 7 रांगोळी म्हणजे शाळेमध्ये मी जी काढायची ना, तर त्याच्यापैकी मी आता ह्या रांगोळ्या ना स्टोअर करणार आहेत, कारण ऐनवेळी मला आठवत नाही आणि मग नंतर कधीतरी आठवल्या जातात, मग निदान याच्यामध्ये तरी होऊन जाते स्टोअर. आणि त्याचबरोबर तुम्ही पण शिकाल. आणि तसंही काही मला हे व्हिडिओ स्वतःचे स्वतःही पाहता येणार नाही म्हणा, पण शाळेत असताना ह्या रांगोळ्या पाटी पेन्सिलवर आम्ही काढायचं. आणि जेव्हा वही पेन घ्यायची वेळ आलेली होती, म्हणजे जेव्हा हायस्कूलला गेलो होतो त्यावेळेस पाठीमागच्या पेजवर मेहंदी चालायची, हात ठेवून मग तिथं बरोबर मेहंदी. तर अशा ह्या रांगोळ्या आम्ही लहानपणी खूप शिकलेल्या होत्या. आणि मग चला म्हटलं आता ह्या आहे ना याच्यामध्ये तरी स्टोअर करावं, म्हणजे कधीतरी कोणाला तरी उपयोगी येईलच ना. तर चला, मस्तपैकी रांगोळी झालेली आहे आणि बघा छान वाटते, अगदी सोपी आहे, साधी आहे आणि छान पण आहे. रंग भरल्यावर तर खूप आकर्षक दिसते ही म्हणा. बघा कधी सणावाराला नक्की काढा ही. आता जवळजवळ सगळं आवरणं झालं. आता मी काय करते, कांदा ठेवते भाजायला, तो डायरेक्ट ह्याच्यावर. आई म्हणे असा कांदा भाजू नये, पण ठीक आहे आता नाही जाळी म्हणून मी भाजला. आणि इकडं मटकी मी काल आहे ना भिजत ठेवली, म्हणजे भिजत घातली होती, त्याच्यानंतर चाळणी ठेवली, तर जवळजवळ रात्रीचा दिवस गेलेला आहे. म्हणजे मग एवढे तरी मोड आलेले आहे, म्हणजे आज आपल्या इथं मटकीची भाजी होणार. लाईट जी. हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या लाडक्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. चला रांगोळी वांगोळी सगळं झालं, धुणं बिणं झालं, तरी लाईटीचा पत्ता नाही. सकाळची रात्रीची कधी गेली ती माहिती नाही, सगळं अंधारातच होते, पहाटे अंधार होते, सकाळी मग उजाडलं. म्हटलं आता येईल, आता येईल, पाणीच निदान आता दिवसभर पाणी, त्याच्यामुळं निदान तरी आता येईल, पण नाही, 10 वाजले पण अजून लाईटीचा पत्ता नाही आहे. आणि इकडं मी सगळं मिक्सरमध्ये काढून ठेवलं होतं, हे भाजून ठेवले, तसेच ठेवलं. म्हटलं मग लाईट आली का पटकन वाटायला. आता जावं लागणार आहे पाट्यावर वाटायला. आता जाते आकाच्या घरी पाट्यावर वाटायला. आता मी काय पाट्यावर वाटायचं मग म्हटल्यानंतर मग मी खोबरं एवढं कायला बारीक केलं असतं, मी अगदी बारीक बारीक कात्र्यावानी असं असं कापून कापून असं हे अशी केलेले आणि भाजलं पण असतं असं. जाऊ दे आता येते वाटून. मग आता इकडं सर्व शिजून झालेलं आहे, हे काय शिजलेली पण आहे मटकी.
झालं स्वयंपाक? तू काय आता शेवगा का?
नाही तर काय स्वयंपाक पाट्यावर.
हा ना, मी पण पाट्यावरच वाटायला घेऊन आले. हे काय अक्कानी मग पाट्यावर वाटायचं म्हणून कांदा. तशी तू कांदा अशीच चिरती ना ग, मिक्सरमध्ये जरी काढायचं म्हटलं तरी. हां हां.
गॅस म्हणते ना काय.
भाजू नये.
काय भाजी ते भाजी ते.
मी भाजते, फक्त चाळण ठेवून भाजायचं ग. जाऊ दे आता, मी आणणार आहे ती जाळी भेटती, चाळण नाही जाळी भेटती. चला आता अक्काचा पाटा. आता म्हटलं पहिला पाटा धुवून घ्यावा, कारण कसं आहे, लाईट असल्यावर मिक्सरवर वाटतं, नसल्यावर मग पाट्याची आठवण येते. मग कधी कधी अशी वेळ येते पाट्यावर वाटायला पण मज्जा वाटते, पाट्यावर वाटायला पण. आणि लहानपणीचा पाटा आहे हा. मी काय नाही, फक्त कांदा आणि खोबरंच घेऊन आलेली वाटायला. मी चौथीला असताना घरामध्ये रंगीत TV आला आणि त्यावेळेस महाभारत रामायण चालू होतं बघा, महाभारत चालू होतं. आणि त्याच्या काही दिवसांनीच 1-2 वर्षांनी मिक्सर आला होता. आणि तेव्हा आता म्हणजे पाटा आम्ही हमखास वापरायचो, मिक्सर नव्हता. पण मिक्सर आल्यानंतर मग पाट्याकडं तसं एवढं काही दुर्लक्ष झालं नाही, कारण तिथं पण लाईटीचा प्रॉब्लेमच राहायचा, सिंगल फेज राहायची. आणि मग जास्त ताण पडला का ती जे आहेत ना केबल का काय फ्यूज उडून जायचा आणि त्यामुळे मग पाट्याची आम्हाला नेहमी गरज पडायची. तर तेव्हाचा हा पाटा आहे. वरुटा तुटला बरं का, मग वरुटा नवीन घेतला. पण आता हे पाट्याला ते टाक टाक राहतात ना, ते असे छन्नी घालून असे ते खड्डे करतात, ते आता बुजत बुजत चाललेले आहे ना, आता कुणी येत पण नाही आहे. त्याच्यामुळे बघ आता आहे ना की चोपडा चोपडा झाला आहे. मटकी.
मटकी बाजार केला तरी मटकी.
वांग होतं म्हणा.
भाजीपाला नाही आणला.
आणला ना.
मटकी करायला.
करता येईन वांग उद्या भरीत.
काय दिसत वाटतं.
वाटायचं ना लगेच.
पाटा दोन निघाला मस्त.
घे वाटून. चला आता झालंय आपलं. आता चला मटकी आता शिजायला टाकूया. ताकाचं पटावर, अक्काचं पाटावर शिज टाकायचं.
कांदा कोणाचा?
पाच अक्काने काढला मसाला इथं शेवग्याच्या शेंगाचा.
खावळा माझीच वाट पाहत होता, मग त्याला शेव दिली खायला, खाऊ राहिला मस्त, जाईल उडून. आल्यानंतर बसलं मस्तपैकी. आता हे चिरलं चारलं, आता आता घेते भाजी टाकून. मस्त तेल टाकलं आणि मग त्याच्यामध्ये मसाला टाकला. मसाला चांगला तळून घेतल्यानंतर मग मी टोमॅटो टाकलं. टोमॅटो नंतर कोथिंबीर टाकली आणि आता मस्तपैकी मसाल्यामध्ये ते गोल गोल फिरस खेळू राहिलेली आहे आणि पटकन आपला आता मसाला झाल्यानंतर भाजीला टाकून देणार आहे. तर आता बाकीचे जिन्नस घेते टाकून. मी टाकलं आहे हळद आणि त्याच्यानंतर हे लाल तिखट, झणझणीत लाल तिखट आणि त्याच्यानंतर येणार आहे काळा मसाला. तर मटकीमध्ये मटण मसाला टाकला ना, मटण मसाला म्हटल्यानंतर याच्यात काही मांस तर नाही आहे, हे तर आहे फक्त. याला मटण मसाला का खास म्हटलेलं असतं? कारण काही विशेष गोष्ट आहे. पण हा जर मसाला मटकीमध्ये टाकला ना, आ हा हा हा, लय भारी चव लागते. बाकीच्या याच्यामध्ये तरी नाही मला वाटलं बरं का, वांगी बिंगी याच्या टाकला ना ते एवढा खास नाही वाटलं, पण मटकीमध्ये तर लय सुपर लागते, कारण जशीच्या तशी मसाल्याची चव या पूर्ण भाजीला उतरते. तसं वांग्यामध्ये नाही होत, वांगे बाकीच्या भाज्यांमध्ये, म्हणून मी तिकडं नाही टाकत, याच्यामध्ये हमखास टाकते. आता धणे पावडरला कसं विसरून चालेल? धणे पावडर टाकलेली आहे 2-3 चमचे खास आणि छान वाटतात ही धणे पावडर जास्त मला, म्हणजे 2-3 तरी चमचे टाकतच असते मी. चला, आता बारी आली आहे मटकी टाकण्याची. आता मटकी मस्त टाकून दिलेली आहे आणि याच्यात थोडं पाणी आणखीन ॲड करते. हे सर्व काढून याचे हा मसाला धुवून आणि मस्त उकळी उकळी आल्यावर मग बंद करते. मस्त भाजीला उकळी आलेली आहे. आता 2-3 मिनिट असं ठेवून नंतर हे उतरून याच्यावर मस्तपैकी ज्वारीची भाकरी करते. चला, आता भाकरी झाली. याच्यावर मी आता टाकली आहे, हे काल विसरली होती टाकायला, हरभरे. आता हे भाजून घेते आणि इकडं माझं ताट तयार आहे. ज्वारीची भाकरी, हा कालचा अजून राहिलेला होता, मग हा पण गाजराचा हलवा आहे, मटकी आणि सोबत मीठ. तर आजचा माझा हा बेत आहे जेवणाचा सकाळचा. काल रात्री गेलेली लाईट आत्ताशी आली, जवळजवळ 3 वाजले. 3 वाजता पाणी प्यायलाही भेटलं. 3 वाजता मग ते सगळं ड्रम वगैरे भरून घेतला आणि काका गेले. आता आपली मका जी आहेत ना, ती आज सगळ्याच्या सगळे नेणार आहे, थोडी थोडी करून नाही तर आज सगळी नेणार आहे. आत्ताच मग अशी एक ट्रॉली गेली, एक ट्रम गेला. आत्ताच मग अशी एक पिकअप आत्ताच मग अशी एक पिकअप गेली. आता पुन्हा कर तिथं तोडू राहिले ते. आता आपल्याला काही कणसं नाही लागत, आपण सकाळीच आणले की नाही.
तुम्ही पहिल्यांदाच दिसले हो, पहिल्यांदाच दिसले तुम्ही.
पहले
म्हणजे पहिल्यांदाच आले ना, फर्स्ट टाइम आए ना?
कभी कभी आया नहीं है, पहली बार आए हैं.
हाँ हाँ हाँ. ये कितने का बोले आप?
ये 90 रुपया.
90 रुपया. और ये वाला, ये सब प्लास्टिक के है ना?
150. हाँ, प्लास्टिक का.
हे भी प्लास्टिक के. हे 90 रुपयाचं आहे. हे केवढ्याचं आहे काय माहिती.
कौन सा?
तो 150 रुपये बोल राहिला तो.
ये क्या?
नाही, ते तुटत हे नाही, ते तुटत
ये
तुटत आहे, तुटत आहे,
लोखंडी ते 150 रुपये म्हणतो तो.
तुटत आहे ते. म्हणजे हे असं आलेले, हे हे सगळे पायपुसणे वगैरे घेऊन आलेले आणि इथपर्यंत येतात बरं का.
आदमी 100 रुपया मांगेगा. आदमी 100 रुपया मांगता दे दे 100 में दे दे. लोखंडी पाहिजे माल आहे ना. 120 दे, 120 दे, 120 दे.
चल,
चलो,
वो वाला नहीं,
अरे मग हे ते दुसरं नाही, हे फक्त हे साफ कर, हे लोखंडी आहे. हे बाय, क्या ले रहा है तो अभी?
देखा था वो मैं तुम्हारा कौन सा कंपनी का है, क्या है? लोकल माल, लोकल क्वालिटी है क्या?
वो बड़ा होगा क्या भैया? वो बड़ा नहीं होता क्या?
वो बड़ा होता
दिखाओ कितना बड़ा होता है वो. ऐसा
है. घेर दे.
दो. चला, अक्काने घेतलं झाड.
प्लास्टिकचे गोड आहे.
हे काय हो? हे काय हे?
हे घसायचं.
फरशी. अच्छा, फरशी वगैरे घासायला आहे. फरशी घासायचंय ते आहे का? भैया आप कहाँ से आए?
क्या ऑनलाइन का क्या करेगा? आप पुलिस है क्या?
हाँ,
इतना जानकारी ले रहा है मेरे को.
पुरुष मतलब पुलिस नहीं. <laughs>
इतना
हे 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 वाला
कोणता पापोस 150 का जोडी.
150ला जोडी ग.
अरे एवढा उशीर कसं काय केला तू? लोक सकाळी येते.
मग आलं होतं कुठं माहिती आहे का?
हा
कुठे आल्यावर मला शिर्डी इथून आता सगळ्यांना चाललं मी.
हा, सगळ्याशी कधी फिरायला तुम्ही?
चला आता काकांनी घेतला.